नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची मिनी थाळी बघणार आहोत, ज्यामध्ये गोड, आंबट, तिखट अशा सगळ्याच चवी असणार आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला तेलकट पदार्थ खाण्याचे आपण टाळतो, पण आजचा हा sabudana vada आपण अगदी 2 चमचे तेलापासून तयार करणार आहोत आणि यासोबतच शेंगदाण्याची अगदी नरम अशी वडी तयार करणार आहोत. अगदी म्हातारी मंडळीसुद्धा खाऊ शकतील. चला मग वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी एक वाटी साबुदाणा छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि साबुदाणा छान पाण्यात बुडेल इथपर्यंत पाणी टाकून साबुदाणा 3 तास छान भिजवून घेतला. बघा इथे एक दाणा तुम्हाला यातला दाबूनसुद्धा दाखवते. अशा पद्धतीने साबुदाणा छान भिजवून घ्यायचा. आता यासाठी काही साहित्य लागणार आहे ते सुद्धा बघून घेऊया. इथे एक मोठा बटाटा उकडून सोलून घेतलेला आहे, तसंच एक वाटी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून साल काढून घेतली आणि नंतर मिक्सरला फिरवून घेतले. चवीप्रमाणे मीठ व लाल तिखट मी इथे घेतलेलं आहे. आता जो साबुदाणा आपण भिजत घातलेला होता तो हाताने मोकळा करून एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. तर आता बघा, जो काही तळाला साबुदाणा भांड्याचा असेल तोही मोकळा करून घेतलेला आहे. आता घेतलेलं साहित्य आहे ते टाकून घेऊया. तर इथे बघा, त्याआधी साबुदाणा आपल्याला थोडा हाताने हा मळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी थोडं पाणी घेतलं एका कपामध्ये, पण यातलं पाणी आपण अगदी थोडंसं वापरणार आहोत. तर हा साबुदाणा बघा अशा पद्धतीने हाताने आपल्याला कणिक मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व साबुदाणा एकजीव असा तयार होईल. बघा, पाणी मी अगदी पोहे खाण्याचे 3 चमचे एवढंच वापरणार आहे, त्यापेक्षाही कमी म्हटलं तरी चालेल, दोनही चमचे वापरले तरीही चालतील. तर बघा इथे हे छान असं मी साबुदाणा मळून घेत आहे आणि हा पूर्ण साबुदाणा आपला 2 मिनिटातच मळून होतो. बघा, हा अशा पद्धतीने मी तयार केलेला आहे. आणि जे आपण पाणी घेतलेलं होतं ते पाणीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. बघा, आपलं हे पाणी पुढे आपण वापरणारच आहोत ते तुम्हाला सांगतेच मी. तर आता जो बटाटा आपण घेतलेला आहे तो बटाटा खिसणीवर आपण खिसून घेणार आहोत. तसा तुम्ही हाताने मॅश करून टाकू शकता, पण त्यामुळे बटाट्याचे तुकडे राहतात, तर हे असं करणं फार सोयीचं जातं. तर बटाटा हा खिसूनच घ्यायचा. बघा, बटाटा खिसून घेतल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर शेंगदाण्याचं कूट पोहेच्या चमच्याने आपण 4 चमचे एवढं टाकणार आहोत. साहित्य थोडं मागे पुढे झालं तरीही काही हरकत नाही. आता उरलेलं जे कूट आहे ते आपण पुढे वडीसाठी वापरणारच आहोत. तर आता शेंगदाण्याचं कूट बघा या चमच्याने मी मोजून घेतलेलं आहे. आता बघा, बऱ्याचदा आपल्याला हाताची सवय असते, आपण हातानेच टाकतो, पण इथे आता जे नवीन असतील त्यांच्यासाठी मी हे प्रमाण सांगत आहे. आता जे आपण लाल तिखट मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे ते सुद्धा इथे घालून घेणार आहोत. उपवासासाठी तुम्ही कोथिंबीर, जिरं, कढीपत्ता जर खात असाल तर तुम्ही टाकला तर चालतो, पण मी इथे खात नसल्यामुळे मी इथे टाकलेला नाही. आता टाकलेलं साहित्य सर्व हाताने एकजीव असं करून घ्यायचं. आता इथेही आपण बघा तेलाचा अजिबातही वापर केलेला नाही. आता हाताला थोडं मळून घ्यायला तुम्हाला जड जात असेल तर थोडंफार पाणी घेतलं तरीही चालेल. गोळा असा तयार करून घ्यायचा. आता हा गोळा बघा आपण 5 ते 7 मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजे यामध्ये मीठ तिखट जे टाकलं ते छान मुरलं जाईल. आता इथे बघा 1.5 वाटी मी गूळ घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे आणि गूळ छान वितळून जावा लवकर यासाठी बघा यामध्ये अगदी 2 चमचे एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे पोहे खाण्याचे 2 चमचे एवढं मी पाणी टाकून घेते आणि पूर्ण गूळ आपल्याला हा वितळून घ्यायचा आहे. तर ही बघा अशा पद्धतीने वडी तुम्ही तयार करून हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे ऐन वेळेवर तुम्हाला उपयोगाला पडते. तर बघा हे गूळ आता पूर्ण वितळून घेतल्यानंतर यामध्ये तुम्ही विलायची खात असाल तर तीसुद्धा टाकली तरीही चालेल. आता गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे. गूळ अजिबातही आपल्याला जास्त शिजवायचा नाही किंवा याचा पाक तयार करायचा नाही. तर बघा गूळ पाणी टाकल्यामुळे लगेचच वितळला जातो. आणि नंतर मग यात आपण जे शेंगदाण्याचं कूट बघा इथे मी 1 वाटीच वापरणार आहे. तर ते छान भाजून शेंगदाणे घेतले, साल काढून आणि नंतर मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता वडी छान नरम राहावी यासाठी इथे आपण 1 चमचा या गुळामध्ये साजूक तूप टाकणार आहोत. आणि बघा इथे गूळ गरम असल्यामुळे तूप लवकरच वितळणार आहे. तर आता इथे पूर्ण बघा तूप वितळून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. आता पूर्ण गूळ वितळलेला आहे यामध्ये. आता आपल्याला हा तयार केलेला समजा गुळाचं जे पाणीच म्हणू शकतो आपण याला, कारण याचा पाक करायचा नाही आपल्याला, तर हे पुढे न्यायचं नाही आपल्याला, त्यामुळे वडी तुमची कडक होऊ शकते. तर हे अशा पद्धतीने तयार झाल्यानंतर आपल्याला आता कूट टाकायचं आहे यामध्ये. आणि कूटही बघा 1.5 वाटी इथे गूळ घेतलेला आहे, त्यासाठी 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाणे नाही तर कूट घ्यायचं आहे. तर हे बघा यामध्ये टाकून घेतलं. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि आता हे छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद्या ताटाला तूप आधीच लावून ठेवायचं. तर बघा हे अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं. तुम्हाला हे मिश्रण थंड करून घेतल्यानंतर जर याची वडी करायची नसेल तर याचे लाडूही तयार करू शकता तुम्ही. तर बघा मी ताटाला आधीच तूप लावून ठेवलेलं होतं, यामध्ये पूर्ण मिश्रण ओतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पूर्ण मिश्रण गरम असताना छान थापून घ्यायचं, म्हणजेच पसरवून घ्यायचं. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या तयार करायच्या आहेत, पण जास्तही थंड असं होऊ देऊ नका, नंतर वड्या तयार होतील नाही. तर बघा हे पूर्ण असं मी थापून घेणार आहे व्यवस्थित असं. तर तुम्ही एखाद्या वाटीला तेल तूप लावूनही थापून घेऊ शकता. तर बघा मी सुरुवातीला असं थापून घेतलं आणि नंतर वाटीने हे पूर्ण पसरवून घेतलं. तर आता हे थोडं गरम असतानाच याच्या वड्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. कुठल्याही आकाराच्या तुम्ही वड्या तयार करून घेऊ शकता. तर आता मी सुद्धा वड्या कट करून घेते याच्या. तर बघा मी इथे अशा त्रिकोणी थोड्या कट करून घेत आहे.
अशा पद्धतीने बघा तुम्ही रोजच्या जेवणातही अशा वडीचा वापर करू शकता. जेवणासोबतही खूप छान लागते ही वडी. तर इथे बघा अगदी गरम असताना सहज ही वडी म्हणजे कट होत आहे. तर बघा लहान मुलांसाठी सुद्धा अगदी शेंगदाणे गूळ त्यांच्या पोटात जाण्यासाठी ही वडी तुम्ही तयार करून ठेवू शकता. तर इथे बघा ही वडी आता कट करून तर झालेली आहे. आता थंड होऊ देऊया आणि जेव्हा आता पूर्ण थंड होईल तेव्हा याची वडी काढून घेऊया. तोपर्यंत आता आपल्या साबुदाण्याकडे येऊया. तर साबुदाणासुद्धा छान असा भिजला गेलेला आहे. तर आता आपलं जे पाणी बघा उरलेलं होतं ते पाणी आपण इथे परत घेतलेलं आहे. तर ते पाणी इथे आपण हाताला लावण्यासाठी वापरणार आहोत. एक असं प्लेट घ्यायची जवळ, आता हाताला पूर्ण पाणी लावणार आहोत. इथे तेलाचा वापर करायचा नाही, कारण आपण अजिबातही तेलकट हे वडे तयार करणार नाही आहोत. तर पाहिजे तेवढा गोळा हातावर घ्यायचा आणि याचे छान गोळे तयार करायचे. छान लिंबा एवढे गोळे तयार केले तरीही चालतील. तर बघा हे असे छान गोळे लवकरच तयार होतात, कारण मिश्रणही छान असं मुरलेलं आहे आणि साबुदाणासुद्धा छान असा भिजला गेलेला आहे. तर बघा असे बॉल आपल्याला तयार करायचे आहेत. आता फक्त तुम्हाला मी जे बटाट्याचं प्रमाण सांगितलेलं आहे एक वाटीसाठी, तर बटाटा मात्र जास्त वापरू नका, नाहीतर मग बऱ्याचदा काय होतं आपले जे वडे आहेत ते थोडे असे नरम तयार होतात. तर ते तसे न होण्यासाठी छान कुरकुरीत करण्यासाठी आपल्याला बटाट्याचं प्रमाण तेवढंच वापरायचं आहे. आता सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता हे गोळे आपण आप्पे पात्रामध्ये शिजायला टाकणार आहोत. तर बघा इथे मी तेल किती टाकत आहे. तर इथे हा चमचा मी भरून घेतलेला आहे आणि आता हा दुसरा चमचा बघा तोही मी अर्धाच भरलेला आहे. तर आता हे बघा यामध्ये हे गोळे आपल्याला ठेवायचे आहेत. तर अर्धे अर्धे चमचे मी दोनदा भरून घेतले आणि आता आपण यावर वरून एक चमचा टाकणार आहोत. म्हणजे एखाद्या वेळी जर आपल्या आप्पे पात्राला हा वडा चिटकला गेला तर एखादा चमचा वरून टाकायचा, म्हणजे दोनच चमचे आपण तेलाचा वापर केलेला आहे इथे. आता झाकण काढून घेऊया. इथे 5 मिनिटाची वाफ काढून घेतली मी. गॅसचा जो स्पीड होता तो मीडियमच ठेवलेला होता आणि नंतर कमी केलेला आहे. तर आता हे सर्वच वडे मी छान असे म्हणजे पलटवून घेत आहे. तर बऱ्याचदा काय होतं, काही जणांना छान कुरकुरीत असे आवडतात, तर तुम्ही छान कुरकुरीतसुद्धा इथे होऊ देऊ शकता. तर बघा परत एकदा 5 मिनिटाची वाफ काढली आणि आता बघा हे मध्ये मी आणखी एक वेळ पलटवून घेतलेले होते. तर बघा हे असे 2-3 वेळा आलटून पालटून छान असे शिजवून घ्यायचे. तर इथे आपला वडा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि तुम्हाला यापेक्षाही जास्त कुरकुरीत हवे असतील तर तुम्ही होऊ देऊ शकता. तर बघा इथे आपले हे पूर्ण वडे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला वरून हे अजिबातही तेलकट दिसत आहेत का? अगदी चव मात्र आपल्या साबुदाणा वड्यासारखीच याला येणार आहे.
तर आता बघा, ज्या आपण वड्या सेट करण्यासाठी ठेवलेल्या होत्या त्यासुद्धा काढून बघूया. तर इथे बघा, ही वडी बघा काय छान तयार झालेली आहे. तर अशी वडी बघा तुम्ही उपवासाला नेहमीसाठी सुद्धा हवाबंद डब्यामध्ये तयार करून ठेवू शकता. तर आता ह्या सर्वच वड्या मी काढून घेते आणि आता आपलं उपवासाची मिनी थाळीसुद्धा आपण तयार करून घेऊया. तर इथे बघा, ह्या आपण तयार करून घेतलेल्या शेंगदाण्याच्या कुटापासून वड्या आणि तसेच हे आपले अजिबातही तेलकट नसलेले 2 चमचे तेलापासून तयार केलेले साबुदाणा वडे अगदी खाण्यासाठी तयार आहेत. तर मंडळी, या महाशिवरात्रीला तुम्हीसुद्धा उपवासाची ही मिनी थाळी नक्की करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, आता हा जो आपण sabudana vada तयार करून घेतलेला आहे हा वडा तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. तर अजिबातही तेलकट नसलेला हा sabudana vada अगदीच जे तेल खात नसतील त्यांच्यासाठी तर फारच उपयोगाचा आहे. तर बघा, इथे अगदी कुरकुरीत असा हा झालेला आहे आणि आतूनही बघा काय नरम असा झालेला आहे. ऐकलात ना तुम्ही आवाज, अगदी कुरकुरीत असा आहे. तर मंडळी, हा sabudana vada आणि ही छान नरम अशी शेंगदाण्याची वडी तुम्हीसुद्धा करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.